शेतकरी मित्रांनो नमस्कार. ऍडव्हान्स फार्मिंग नॉलेज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी ज्वारी पिकामध्ये आळीसाठी कुठली फवारणी केली पाहिजे त्या संदर्भात या ठिकाणी माहिती घेणार आहोत. जसं आपण बघू शकतो शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी ज्वारी पेरलेली आहे आणि ही जी ज्वारी आहे निर्मल या सीड्स कंपनीची प्राची ही वाण या ठिकाणी पेरलं गेलेलं आहे. जसं आपण या ठिकाणी आता बघू शकतो. शेतकरी मित्रांनो, जसं आपण बघतो आता या शेतामध्ये बऱ्याच ठिकाणी कोरडवाहूमध्ये ज्वारी पेरण्यात आलेली आहे आणि आता आपण या शेतामध्ये कोरडवाहू ज्वारी आता बघत आहोत. जसं की आता या ठिकाणी आता आळी पडलेली आहे शेतकरी मित्रांनो. जसं जर आळी बघायची असेल तर भरपूर चांगल्या प्रमाणात आळी पडलेली आहे या ठिकाणी. ती आळी आता जे येतं शेंडापोक करते आहे, परंतु खोडकिडा लागलेला आहे हिला. आणि अशा पद्धतीने जर आपल्या शेतामध्ये आळी दिसत असेल शेतकरी मित्रांनो, तर त्याच्यासाठी आपल्याला फवारणी मारायला हरगे नाही करायची ज्वारीवरती आणि लवकरात लवकर त्याच्यावर फवारणी घ्यायची आपल्याला, जेणेकरून आपलं उत्पादनात घट येणार नाही. यासाठी आपण कुठली फवारणी करतोय आत या ठिकाणी आपण ती प्रत्यक्ष माहिती जाणून घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर बघूया शेतकरी मित्रांनो काय काय औषध या ठिकाणी या आळीसाठी वापरलेलं आहे, आपण ते प्रत्यक्ष माहिती घेऊ. पेरल्यानंतर फक्त आतापर्यंत याला आता ही पहिली फवारणी केली जात आहे आणि त्यानंतर पाणी देऊन एक खताचा डोस दिला जाईल आणि शक्यतो ही ज्वारी एकाच पाण्यावर येणार आहे, कोरडवाहू आहे. अशा पद्धतीने ही ज्वारीची आपण कशी फवारणी केली जाते या ठिकाणी आता प्रत्यक्ष बघूत. वेलिंग्टन दीडशे ग्रामचं पॅकेट आहे, एका टाकीला जे तर तीस ग्रामचा डोस आहे. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये इमामॅक्टिन बेन्झोएट तर दीड टक्के आणि प्रोफेनोफॉस येतं पस्तीस टक्के. हे आळीसाठी एकदम अतिशय चांगलं असं उत्कृष्ट काम करतं. याच्यामध्ये खोडकिडासुद्धा जातो शेतकरी मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्याला हे घ्यायचं याच्यामध्ये. आता हे त्याच्यामध्ये झाकणाच्या मापाने टाकले जात आहे शेतकरी मित्रांनो. आता हे एका टाकीला जे आहे हां टाकून द्या, एका टाकीला जे त्याच्यामध्ये तीस ग्रामचं माप घेतलेलं आहे आपण. याच्यामध्ये नॅनोचा नॅनो टेक्नॉलॉजीचा युरिया वापरला आहे आपण शेतकरी मित्रांनो. एका पंपाला तीस एम एल याप्रमाणे अर्धा टाकायचा आणखी अशा अशा पद्धतीनं या ठिकाणी nano urea वापरला आपण तीस एम एल प्रतिपंप.
अर्धा
आणि बरोबर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी गायत्री परफेक्ट टाकलेलं आहे पा पाच ते सात एम एल प्रतिपंप. एक ज्वारीला एकदम चांगली हिरवीगार क्वालिटी यासाठी या या पद्धतीने याच्यामध्ये हे टाकले गेलेलं आहे. तसं आपण बघतोय शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी ज्वारी पेरणी झालेली ट्रॅक्टरच्या साहाय्याने आणि याच्यामध्ये जे आता ही कीटकनाशकासाठी फवारणी चालू आहे शेतकरी मित्रांनो. जसे आळे असेल, खोडकिडा असेल तर त्यासाठी आपल्याला ही फवारणी करणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो, कारण आपल्याला उत्पादनामध्ये घट येऊ नये त्यासाठी ही फवारणी फार गरजेची आहे. तर शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीने या ठिकाणी ज्वारी या पिकासाठी या ठिकाणी फवारणी केली गेलेली आहे आज. जसं आपण प्रत्यक्ष या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. जर आपल्याला दिलेली माहिती आपल्याला आवडली असेल तर चॅनलला लाईक करण्यास आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.